नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजच्या आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमात लाईव्ह स्वरूपात संपूर्ण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लासलगाव विंचूर येथे आवक आलेली नऊशे शहाण्णव क्विंटल, कमीचा दर आहे तीन हजार रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे चार हजार सातशे बासष्ट रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल जातो लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे माजलगाव बीड येथे अवकालेले बावीसशे एकतीस क्विंटल, कमीचा दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे बघा चार हजार सातशे रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती पुसद यवतमाळ येथे अवकालेले सहा हजार दोनशे सात क्विंटल, कमीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती सेलू परभणी येथे अवकालेले एकशे एकोणीस क्विंटल, कमीचा दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे सहा चार हजार सहाशे सत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पंचवीस रुपये क्विंटल जातं लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर येथे अवकालेले दोनशे बत्तीस क्विंटल, कमीचा दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे पंच्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये क्विंटल जातं लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे नागपूर येथे अवकालेले तीन हजार दोनशे तेहतीस क्विंटल, कमीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर चार हजार सहाशे सत्त्याऐंशी रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती शेतकरी मित्रांनो, लातूर येथे अवकालेले विक्रमी आवक आहे एकोणीस हजार चारशे अठ्ठ्याण्णव क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार आठशे ब्याऐ चार हजार आठशे बेचाळीस रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर चार हजार सातशे रुपये क्विंटल जाते पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती चिखली बुलढाणा येथे अवकालेले एकोणीसशे क्विंटल, जास्तीत जास्त दर पाच हजार एकशे ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे नव्वद रुपये क्विंटल जाते पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती बीड येथे जास्तीत दर चार हजार.